माळेगाव कारखान्याच्या प्रिय सभासद बंधू भगिनींनो, माळेगाव कारखान्याची 2025ची सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये 40 वर्षात प्रथमच इतिहास असा घडत आहे की 4 पॅनल झालेले आहेत. पहिला पॅनल झालेला आहे निळकंठेश्वर पॅनल, हा अजित पवारांनी सत्ताधाऱ्यांचा केलेला पॅनल आहे. दुसरा पॅनल आहे ते चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल म्हणून नाव देऊन त्यांनी पॅनल केलेला आहे. तिसरा पॅनल आहे तो बळीराजा सहकार बचाव पॅनल आहे, तो माननीय शरद पवार यांच्या गटाचा आहे. आणि चौथा पॅनल आहे तो आपला कष्टकरी शेतकरी या नावाने कष्टकरी शेतकरी पॅनल आहे. बांधवांनो, 40 वर्षाच्या इतिहासात हे 4 पॅनल तयार झाले, खरं कोण सांगायला तयार नाही. आज 30 वर्षे ही दोनच माणसं आलटून पालटून तिथं सत्ता गाजवतात, तिथं राज्य करतात, परंतु खरं कोण सांगायला तयार नाही. ह्या लोकांचे कळप अशा पद्धतीनं तयार झालेले आहेत की एखाद्या लांडग्याला एखाद्या पशुचं तोंडाला रक्त लागल्यानंतर बार बार तो लांडगा तिथंच हल्ला करायला जातो, तशा पद्धतीचा ह्या लोकांचा कष्टकरी शेतकरीच्या माध्यमातून माळेगाव कारखान्यावर हल्ला चाललेला आहे. तुम्हाला अगदी थोडक्यात हिशोब सांगतो. मी कष्टकरी शेतकरी पॅनलचा प्रचार प्रमुख दशरथ राऊत जबाबदारीनं बोलतोय. तुम्ही फक्त यांना 2 ते 3 प्रश्न विचारा, कारण हे माणसं प्रामाणिक नाहीत. त्या सत्तेतून नक्की मलिदा खायला काहीतरी मिळतंय, मोठ्या प्रमाणात मिळतंय, म्हणून ही लोक तिथं तडफडतात जाण्यासाठी, वाटेल तेवढा खर्च करतायत, वाटेल तेवढे बॅनर लावतायत, वाटेल त्या माणसांना वेगवेगळे आमिष दाखवून आपल्याजवळ बोलवतायत. पण सभासद बंधूंनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अगदी सोपं उदाहरण सांगतो. आपल्या कारखान्याचं 10 लाख टनाचं <coughs> जर गळीत झालं, 10 लाख टनाचं जर गळीत झालं तर त्याला 22 लाख 50 किलोची पोती लागतात. म्हणजे कारखाना चालू व्हायच्या अगोदर पहिली खरेदी कुठली होत असेल तर साखर भरण्यासाठी पोती लागतात. मग 22 लाख पोती 2 रुपयाने जरी यांनी कमिशन त्या एजंटकडनं काढलं तरी सुद्धा 44 लाख रुपये हे पोत्यात मिळतात. आम्हाला तर असं कळलेलं ही 2 रुपयांनी ऐकत नाही, ते 5 रुपयांनी कमिशन काढतात. म्हणजे 1 कोटी रुपये केवळ साखरेचा बारदाना खरेदी करण्यात मिळवतात. म्हणजे झाला का पहिला, हा पहिला भ्रष्टाचार झाला. म्हणजे हे प्रामाणिक आहेत का? अजिबात नाही. दुसरं उदाहरण देतो. एवढे एक्सपॅन्शन झालं, एवढ्या आधुनिक मशनी बसवल्या, पण त्याच्यावर यांचं कुणाचंच लक्ष नाही. सगळ्यात बेकार प्रतीची साखर, सर्वांपेक्षा सी ग्रेडची साखर आपल्या कारखान्याची निघते, त्याच्यामुळे इतर कारखान्यापेक्षा 100 रुपये किलो पोत्यामागं, क्विंटल मागं 100 रुपये कमी बाजारभाव आपल्या साखरेला मिळतो. ह्या 10 लाख टनाचं क्रिशिंग जर झालं आणि 100 रुपयाने बाजार जर कमी मिळाला तर 11 कोटी रुपयाचा आपला तोटा होतो. ह्याच्यावर यांचं लक्ष आहे का? हे दोघं जण आकडेवारीत मांडतात का? अजिबात मांडत नाहीत, कारण दोघंही लबाड आहेत, दोघंही लबाड आहेत. किटलीवाला लबाड नाही, कपाशीवाला बी लबाड आहे. तुतारीवाल्याचा काय प्रश्न येत नाही, तो आता मध्ये उतारलेला कार्यकर्त्यांचा पॅनल आहे. आम्ही कष्टकरी ह्याचा सगळा अभ्यास केलेला आहे. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुमची साखरेची क्वालिटी खराब आहे, गेले 5 वर्ष तुम्ही ती क्वालिटी सुधारू शकला नाही, त्याच्यामुळे क्विंटल मागे 100 रुपये आपल्याला कमी मिळाले, 11 कोटी रुपयाचा तोटा झाला. तसाच दुसरा हिशेब आहे, एक्सपान्शन करताना ज्या स्टँडर्ड कंपन्या होत्या त्यांचा बॉयलर ह्या लोकांनी बसवला नाही. मग एक्सपान्शन कोणाच्या काळात झालं? चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे ह्यांच्या काळात एक्सपान्शन झालं. आणि त्या एक्सपान्शनमध्ये 80 टनी बॉयलर ह्या लोकांनी त्या भटचा घेतला. तो बॉयलर फक्त 70 टनी कॅपॅसिटीनं चालतो, म्हणजे रोजची 10 टन स्टीम कमी देतो. 90 दिवसात 900 टन स्टीम तो कमी देतो. बग्यात जळायचा तेवढा जळतो. आज 900 टन स्टीम आपल्याला कमी मिळते, त्याचा तोटा आपल्यालाच. हे अगदी वाजवी तुम्हाला 2-3 हिशेब सांगितल्यात, असे अनेक हिशेब आमच्याकडे आहेत. रिकव्हरीचा हिशेब आमच्याकडे आहे. हे वारे माप गेटकेन ज्यावेळेस आणला गेला, 15-15 लाख टनाचं गळीत ज्यावेळेस झालं, 12-12 लाख टनाचं गळीत ज्यावेळेस झालं, त्यावेळेस एक अंडर टुळे बाहेरचा गेटकेनचा 10 महिन्याचा 8 महिन्याचा ऊस तोडून आणल्यामुळं त्याची रिकव्हरी 7 नाही तर 8 बसते, आणि ती कॉमन मध्ये रिकव्हरी आपल्यात मिक्स झाल्यामुळं आपल्या रिकव्हरीला 1 पॉईंटला फटका बसतो, आणि त्याचा फटका सहन कोण करतो? सभासद करतो. एक पॉईंटनी जरी रिकव्हरीला फटका बसला तरी 350 ते 375 रुपये आपल्याला कमी मिळतात. ह्याचा विचार कोण करत नाही. लांबून वाहतूक असते, कॉमन मध्ये वाहतूक धरल्या जाते, आपल्या गटातली गटात वाहतूक कमी बसते. आपण लांबची वाहतूक आपल्यात मिसळल्यामुळं टनाला आपले 10 रुपये जादा जातात. म्हणजे नाहक बुरदंड. सभासदांनी कर्ज फेडायचं, सभासदांनी यांचं वाटेल ते सोपासायचं आणि तोटा मात्र सभासदांनी सहन करायचा. हे कुणीच आकडेवारी सांगायला तयार नाही, हे वेगळंच काहीतरी सांगतात. आता मंत्री त्यात माननीय अजितदादा पवार त्यात उतरले, ते एकच सांगणार, मी कारखाना 1 नंबरात ठेवणार, मी कारखाना पहिल्या 5 मध्ये आणणार, मी तुम्हाला अशी मदत करणार, मी तुम्हाला तशी मदत करणार. तशी कुणालाही कशी मदत करता येत नाही. 3600 3600 रुपये चंद्रांना तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या काळात 3400 रुपये भाव दिला म्हणून मोठा डांगोरा पेटला गेला. पण त्यांचाही भाव पुन्हा वरून ती सांगतात तो टीम 3200 रुपये साखर चालली होती तरी अण्णांनी 3400 रुपये भाव दिला. पण निवडणूक आली होती म्हणून जेवढे बँकेचे, बडोदा बँकेचे तोडणी वाहतुकीसाठी उचललेले 50 कोट कर्ज, पुन्हा खतावर उचललेले काही कोटी रुपये, हे सगळे मिक्स पैसे त्यात केले आणि 3400 रुपये दिले आणि तो हप्ता पुढच्या येणाऱ्या बोर्डाला फेडावा लागला. एवढ्यापेक्षा वेगळं काय? आता ह्या लोकांनी बी 4 वर्ष भाव कमी दिला आणि 5व्या वर्षी भाव दिला 3636. अहो पण आम्हाला माहिती आहे, आम्ही जनरल मिटिंगला हा विषय मांडला होता आणि अहवालानुसार आम्ही अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की 3636 भावही देऊ शकत नाहीत, कारण ह्यांच्याकडे एवढे पैसे नाहीत. म्हणून आम्ही त्यांच्यावर वॉचमध्ये होतो, त्यांच्यावर लक्ष ठेवून होतो.